साईराम सकाळ मित्रांनो, आजचा दिवस सहावा आहे आणि आता आपण सिन्नर घाट पूर्ण करणार आहोत. आणि सकाळचे सात वाजले आहेत, पालखी निघाली आहे, निशाणसुद्धा घेऊन निघालो आहे. बघा सकाळची रम्य सकाळ बघा, सिन्नर गा सिन्नर घाट सुरू व्हायच्या आधी पक्ष्यांचा आवाज बघा किती, साईंचं दर्शन पदोपदी होतं बघा इथे, पक्ष्यांचा किलबिलाट आणि चारी बाजूने डोंगर आणि शेती, हेच तर बघायचं असतं. आता आम्ही सिन्नर घाट चालू करतो आहोत. तर हा बघा सह्याद्री. साई पदयात्रा करताना इतकं चांगलं सुंदर सुंदर निसर्ग बघायला मिळणं म्हणजेच बाबांचं दर्शन आहे बघा. आणि ही लालपरी गेली आता एस टी. शेती, डोंगर, नदी सगळं काही बघायला मिळतं बघा. ओम साईराम. आता सकाळचा नाश्त्यासाठी आपण स्वामी समर्थ मंदिर अक्कलकोट महाराज यांच्या मंदिरासमोर आपण आलेलो आहोत. तर हे बघा स्वामींचं मंदिर. इथे दरवर्षी आम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी थांबतो सहाव्या दिवशी. आणि हे बघा, हे शताब्दी इंग्लिश स्कूल पण आहे इथे, हे त्यांचं ग्राउंड आहे. खूप सुंदर परिसर आहे. ही लांब आहे, पालखी येते आहे. निशाण पोचलंय आपलं नाश्त्याच्या जागी आणि थोड्याच वेळात पालखी इथे येईल आणि मग आपण सर्व नाश्ता करून सिन्नर घाट आज पूर्ण करणार आहोत आपण आणि सिन्नर घाटात जाणार आहोत. पाठीमागे श्री स्वामी साईराम पालखी हॉल्ट जवळ आलेली आहे आता. हे बघा,
खाली बघ, हातात घे. आडवा आडवा झाली.
आता नाश्त्यासाठी आपली पालखी स्वामी समर्थ मंदिरात आलेली आहे. हे खाली खाली अंतरा लागेल. हे बाबा याच्या माहीत
मोबाईल टाक बाहेर. मोबाईल टाक आहे तिकडे.
ते नाही ना इथे.
मंदिरात काय करू नको.
म्हणजे काय गरज नाही ना.
साईनाथ महाराज की जय. दुपारच्या हॉटेलला साईबाबा मंदिर सिन्नर घाटामध्ये आम्ही थांबलो होतो. त्या सगळे आराम करतायत बघा.
सगळ्यांना उठू.
हे साईबाबाचं मंदिर आहे.
एका बाजूने आज नो नो मस्ती, परत खाली आणि डबल टाकतो ना ते दोन्ही.
ते सगळे आराम करतायत.
आज आज नाही राहील आज बरोबर गुंदूस अर्धा.
ही आमची पालखी. मित्रांनो, संध्याकाळ होत आलेली आहे आणि आता आम्ही चाललोय पुढचा प्रवास करत ए एम टा एम I D सीला. ते सिन्नरच्या पुढचा हॉल्ट आहे रात्रीचा. हे बघा, डोंगराच्या पायथ्याशी. दिवस सातवा. आता आपण वावीसाठी मार्गक्रमण करत आहोत आणि आपली पालखी सुद्धा चाललेली आहे वावी करता. आज रात्री शिर्डी गावात पोचू आणि उद्या सकाळी शिर्डीला साई मंदिरामध्ये. चल. व्हिडिओ काढला. साईराम. आज शेवटचा दिवस. आता आम्ही शिर्डीमध्ये पोचू. आता पालखी सकाळी सात वाजलेत. पालखी आता निघ शिर्डीसाठी रवाना होईल. इकडनं चार किलोमीटर आहे. आता आम्ही सगळे तयार तयारी करतोय.
तर चला शिर्डीला दर्शन घ्यायला.
नाही, शिर्डीला गेला.
भैया जी रिवर्स लगाओ.
ये शशी पकड रे जरा पुढे. हो हो.
श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः.
चला साईराम साईराम.
साईराम.
ओम श्री साईनाथाय नमः.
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 ओम श्री साईनाथाय नमः. चला साईराम.
ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः. इकडून एक.
ओम श्री साईनाथाय नमः.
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 साईराम साईराम साईराम, चला साईराम.
चला साईराम.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साई श्री साई जय जय साई.
ओम साई श्री.